यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता आठवी गणितावर चर्चा करतोय आणि गणितातलं हे पंधरावं प्रकरण ज्याचं नाव आहे क्षेत्रफळ, या प्रकरणातला शेवटचा सराव संच पंधरा पॉईंट सहा आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण <coughs> सॉरी इतर सगळे सराव संच बघितलेले आहेत पंधरा पॉईंट एक पासून पंधरा पॉईंट पाच पर्यंतचे. आज पंधरा पॉईंट सहा बघूयात. या सराव संचामध्ये आपल्याला वर्तुळावर चर्चा करायची आहे. बघा मित्रांनो, वर्तुळ आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ <clears throat> यावरती चर्चा करूयात. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र माहिती पाहिजे. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग हे वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे. हे माहिती नसेल तर आपल्याला हा सराव संच समजून घेताना थोड्याशा अडचणी निर्माण होतील. बघा, खाली वर्तुळाच्या त्रिज्या दिल्या आहेत त्यावरून क्षेत्रफळ काढा. आता त्रिज्या दिल्यात आणि क्षेत्रफळ काढायचं. आता पहिला जर मी प्रश्न बघितला, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला त्रिज्या बरोबर अठ्ठावीस दिले, म्हणजे आर बरोबर आपल्याला दिले अठ्ठावीस सेमी. आता याचं क्षेत्रफळ काढायचंय. क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय बाबा? क्षेत्रफळ म्हणजे ए पकडू, वर्तुळाचे क्षेत्रफळ झाला, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं सूत्र आपल्याकडे असतं पाय आर वर्ग. आता पायाची किंमत ही बावीस छेद सात घ्यायची किंवा तीन पॉईंट चौदा पण असते, पण बावीस छेद सात घेऊ. आर चा वर्ग, आर म्हणजे अठ्ठावीस, अठ्ठावीस चा वर्ग म्हणजे अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस, वर्ग म्हणजे दोन वेळा गुणाकार. आता सात आणि अठ्ठावीस ला भाग जाईल, सात एके सात, सात चौक अठ्ठावीस. आता इथं गुणाकार करू, बावीस गुणिले चार. आता एक काम करा, पहिला ह्या बावीस गुणिले चार या दोघांचा गुणाकार अठ्ठ्याऐंशी करा, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी आणि गुणिले हे अठ्ठावीस. आता अठ्ठावीस गुणिले अठ्ठ्याऐंशी जे काही उत्तर येईल ते आपलं. बघा, अठ्ठ्याऐंशी ला गुणा अठ्ठावीस ने किंवा अठ्ठावीस ने गुणा अठ्ठ्याऐंशी ला काय करायचं ते करा. अठ्ठ्याऐंशी चौसष्ट चे चार, हातचार आले सहा, आठ दुने सोळा, सोळा आणि सहा बावीस झाले, सोळा आणि सहा बावीस, परत एक शून्य, अठ्ठ्याऐंशी चौसष्ट चे चार, हातच्याला आले सहा आणि परत आठ दुने सोळा, सोळा आणि सहा झाले बावीस. ठीक आहे, उत्तर किती आलं? चार, दोन आणि चार झाले सहा, दोन आणि दोन झाले चार आणि दोन, दोन हजार चारशे चौसष्ट, दोन हजार चारशे चौसष्ट सेंटीमीटरचा वर्ग किंवा चौ सेमी तुम्ही म्हणू शकता, चौरस सेंटीमीटर. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न सोडवू शकता. एकदम सोपं आहे, फक्त सूत्र वापरायचं. पण इथं कॅल्क्युलेशनचा भाग हा खूप महत्वाचा आहे. कॅल्क्युलेशन व्यवस्थित करा, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी जे काही असेल. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा, त्रिज्या बरोबर किती? दहा पॉईंट पाच सेमी आपल्याकडे आहे. मग आता इथं आपण काय करू, ए म्हणजे क्षेत्रफळ, पाय आर वर्ग, पायाची किंमत बावीस छेद सात, आर चा वर्ग म्हणजे दहा पॉईंट पाच गुणिले दहा पॉईंट पाच. आता बघा, साताने गुणा दहा पॉईंट पाच ला, सात एके सात, सात एके सात पॉईंट आणि साता पाचा पस्तीस, एक पॉईंट पाच आलं. आता बावीस गुणिले एक पॉईंट पाच करा. बघा बावीस गुणिले एक पॉईंट पाच म्हणजे पंधरा, पंधरा दुने तीसाचे शून्य हातचे आलेले तीन, पंधरा दुने तीस आणि तीन तेहतीस, एक पॉईंट पाच आहे म्हणून एक घर सोडून पॉईंट, तेहतीस पॉईंट शून्य म्हणजे तेहतीस गुणिले दहा पॉईंट पाच. आता तेहतीस गुणिले दहा पॉईंट पाच करा. बघा दहा पॉईंट पाच ला गुणायचंय तेहतीस ने, पहिले तीनाने गुणा, तीना पाची पंधरा हातच्याला आला एक, तीन शून्य शून्य एक लिहिला आणि तीन एक तीन, एक शून्य घेतला, परत तीना पाची पंधराचे पाच हातच्याला आला एक, तीन शून्य शून्य आणि एक आणि तीन एक तीन, पाच सहा चार तीन, तीन हजार चारशे शेहेचाळीस सॉरी तीन हजार चारशे पासष्ट आपल्याकडे आलं. फक्त एक घर सोडून पॉईंट म्हणजे तीनशे शेहेचाळीस पॉईंट पाच, तीनशे शेहेचाळीस पॉईंट पाच चौरस सेंटीमीटर, चौ सेमी. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडू शकतो. हे दोन प्रश्न बघितले. आता यातला तिसरा जो प्रश्न आहे तो आपण बघूयात, पण तो बघण्याच्या अगोदर एक, तर बघा मित्रांनो हा जो तिसरा प्रश्न आहे यामध्ये त्रिज्या आपल्याला दिलेली आहे सतरा पॉईंट पाच. बघा तर इथं आपण लिहू आर बरोबर आपल्याकडे आहे सतरा पॉईंट पाच सेमी. तर इथं आपल्याला काय करायचंय वर्तुळाचे क्षेत्रफळ. मग इथं लिहायचं बाबा वर्तुळाचे क्षेत्रफळ, सूत्र फक्त आपल्याला लिहायचं, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग, पाय आर वर्ग. आता पायाची किंमत आपल्याला माहिती आहे बावीसशे सात, आर चा वर्ग, आर ची किंमत सतरा पॉईंट पाच आहे. मग इथं लिहायचं सतरा पॉईंट पाच गुणिले सतरा पॉईंट पाच. आता या साताने सतरा पॉईंट पाच ला जर मी भाग लावला तर सात दुने चौदा आणि साता पाचा पस्तीस, दोन पॉईंट पाच उत्तर येईल. आता बावीस गुणिले दोन पॉईंट पाच करा आणि नंतर त्याला सतरा पॉईंट पाचाने गुणा. बघा दोन पॉईंट पाच गुणिले बावीस, ओके. आता बघा बावीस पंचे एकशे दहाचे शून्य हातच्याला आले अकरा, बरोबर. त्याच्यानंतर बावीस दुने चव्वेचाळीस, पंचेचाळीस आणि पंचावन्न, किती आलं बाबा पंचावन्न पॉईंट शून्य, म्हणजे आपल्याकडे फक्त पंचावन्न लिहिलं तरी चालेल, पंचावन्न आणि गुणिले सतरा पॉईंट पाच. आता पंचावन्न गुणिले सतरा पॉईंट पाच करा, सतरा पॉईंट पाच ला गुणा पंचावन्न ने, चला पहिला पाचाने गुणा, पाचा पाचा पंचवीस चे पाच हातच्याला आले दोन, पाचा साता पस्तीस, छत्तीस सदतीस चे सात हातच्याला आले तीन, पाच एके पाच, सहा सात आठ, एक शून्य घेतला, पाचा पाचा पंचवीस चे पाच हातच्याला आले दोन, पाचा साता पस्तीस, छत्तीस सदतीस चे सात हातच्याला आले तीन, पाच एके पाच, सहा सात आठ. आता काय आलं बाबा पाच, सात पाच बाराचे दोन हातच्याला आले एक, सात आणि एक आठ, आठ दोन सोळाचे सहा हातच्याला आला एक, किती आलं बाबा शहाण्णव, नऊ हजार सहाशे पंचवीस. आता एक घर सोडून पॉईंट म्हणजे नऊशे बासष्ट पॉईंट पाच, नऊशे बासष्ट पॉईंट पाच सेमीचा वर्ग किंवा चौ सेमी तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता, चौ सेमी. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो. फक्त सूत्र माहिती पाहिजे, सूत्रात किमती टाकायच्या आणि कॅल्क्युलेशनचा भाग आहे ना मित्रांनो इथं खूप महत्वाचा आहे. त्याच्यामुळे कॅल्क्युलेशन तुम्हाला व्यवस्थित करता आलं पाहिजे. कॅल्क्युलेशन मध्ये जर आपण चुकलो तर मग आपलं सगळं चुकू शकतो. त्याच्यामुळे गुणाकार भागाकार या सगळ्या ज्या काही गोष्टी तुम्हाला इथं दिसत आहेत या आपल्याला व्यवस्थित करता आल्या पाहिजे. ठीक आहे, आता पुढचा आपण दुसरा जो प्रश्न आहे तो बघू, तो थोडासा वेगळा आहे आणि महत्वाचा आहे.
बघा दुसऱ्या प्रश्नात काय दिलंय की वर्तुळांची क्षेत्रफळे दिली आहेत आणि त्यावरून वर्तुळाचे व्यास काढायचे. पण व्यास काढण्याच्या अगोदर आपण त्रिज्या काढू शकतो, कारण वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रात त्रिज्या येते. जसं की पहिला प्रश्न बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळ. आपल्याकडे वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असतं बाबा? क्षेत्रफळ पहिला प्रश्न सोडवतोय, बरोबर काय बाबा आपल्याला दिले एकशे शहात्तर चौसेमी. ओके, चौसेमी एकशे शहात्तर चौसेमी आपल्याला दिले. आता आपल्याला माहिती आहे वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय, पाय आर वर्ग. याचा अर्थ पाय आर वर्ग बरोबर एकशे शहात्तर. आता काय करू, आपल्याला पायची किंमत माहिती आहे बावीस छेद सात गुणिले आर ची किंमत माहिती नाही, आर चा वर्ग बरोबर एकशे शहात्तर. आता बावीस छेद सात आहे, त्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेऊ, आर वर्ग आपल्या जागेवर, एकशे शहात्तर आपल्या जागेवर. बावीस छेद सातचे काय होतात, सात छेद बावीस होतात. मग आपण बावीस ने काय करू, एकशे शहात्तर ला भाग लावू. बावीस ने बावीस ने एकशे शहात्तर ला भाग. बघा बावीस आठे एकशे शहात्तर येतात. तुम्ही जर नीट बघा बावीस आठे जर केलं, आठ दुने सोळाचे सहा, चार आला एक, आठ दुने सोळा आणि एक सतरा, बावीस आठे एकशे शहात्तर म्हणजे इथं आपल्याकडे आठ येतील आणि गुणिले हे सात, आठी साती छप्पन्न, आर वर्ग बरोबर छप्पन्न. आता छप्पनचा वर्गमूळ निघतं का नाही निघत, आर वर्ग छप्पन्न, मग आर बरोबर काय आलं बाबा, वर्गमुळात छप्पन्न असं आपण लिहू. म्हणजे त्रिज्या वर्गमुळात छप्पन्न आली. मग त्रिज्या वर्गमुळात छप्पन्न आहे तर व्यास बरोबर किती, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, दोन गुणिले आर. दोन गुणिले आर ची किंमत आहे वर्गमुळात छप्पन्न, म्हणजे काय आलं बाबा दोन वर्गमुळात छप्पन्न सेंटीमीटर हा झाला तुमचा व्यास. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. तर याच्यामध्ये आणखी पुढचे प्रश्न आहेत ते पण आपण बघू, सगळे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. या पुढच्या प्रश्नात जर बघितलं तर पुढच्या प्रश्नामध्ये काय बाबा, अरे बाबा पुढचा प्रश्न इथंच आहे. इथे बघा तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस चौसेमी. बघा दुसरा प्रश्न, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ आपल्याला किती दिलेले बाबा, तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस चौसेमी. मग आता वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र असतं पाय आर वर्ग बरोबर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस. आता एक काम करू, पायची किंमत असते बावीस छेद सात आपल्याला माहिती आहे, बावीस छेद सात गुणिले आर वर्ग बरोबर तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस. आर वर्गाला म्हणायचं भाऊ तू इथंच थांब, तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस ला म्हणायचं तू जाऊ नको लांब. आता बावीस छेद सात आहे, पलीकडे गेले सात छेद बावीस झाले. आता बावीस ने तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस ला भाग लावा. बघा बावीस ने भाग लावा तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस ला. बघा बावीस एक्के बावीस, बघा नवातून दोन गेले सात राहिले, तीनातून इथं एक आला, वरून आले चार आपल्याकडे. आता या ठिकाणी परत एकदा नीट लक्षात घ्या, नवातून दोन गेले सात, तीनातून दोन गेला एक, वरून आले चार. आता बावीस साते एकशे चोपन्न येतात, बावीस साते एकशे चोपन्न, एकशे चौऱ्याहत्तर मधून एकशे चोपन्न गेले वीस राहिले, वरून आले दोन, दोन आले आणि एक पॉईंट घेतला. आता बावीस नव्वे एकशे अठ्ठ्याण्णव येतात, बरोबर. दोनशे दोन मधून एकशे अठ्ठ्याण्णव गेले चार, वरून आले चार आणि बावीस दुने चव्वेचाळीस म्हणजे किती सतरा पॉईंट ब्याण्णव आलं. म्हणजे इथं तुमच्याकडे किती येईल उत्तर सतरा पॉईंट ब्याण्णव गुणिले सात. ओके, बावीस ने भाग लावला तर आर वर्ग बरोबर. आता इथे जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं तर एक काम करा, इथं इथं सात आहे, आपण काय करू सतरा पॉईंट ब्याण्णव ला साताने भाग लावून बघा काय येतंय. साताने भाग लावा सतरा पॉईंट ब्याण्णव ला, बघा सात एके सात, सात दुने चौदा, तीन वरून आले नऊ, एक दिला पॉईंट, साता पाचा पस्तीस. ओके, त्याच्यानंतर एकोणचाळीस मधून पस्तीस गेले चार, वरून आले दोन, सात सक बेचाळीस म्हणजे दोन पॉईंट छप्पन्न आलं. म्हणजे इथं आर वर्ग बरोबर माझ्याकडे आलं दोन पॉईंट छप्पन्न गुणिले सात आणि हा गुणिले सात. आता वर्गमूळ जर मला काढायचं तर आता बघा आर चा वर्ग, आता सात गुणिले सात एकोणपन्नास येतात, आर वर्ग बरोबर आपण लिहू दोन पॉईंट छप्पन्न गुणिले एकोणपन्नास. आता दोन पॉईंट छप्पन्न आणि एकोणपन्नास हे दोन्ही सुद्धा पूर्ण वर्ग संख्या आहे. एकोणपन्नास साताचा वर्ग, दोन पॉईंट छप्पन्न म्हणजे दोनशे छप्पन्न सोळाचा वर्ग येतो. मग आपण काय करू, आर बरोबर इथं सोळाचा वर्ग म्हणजे एक पॉईंट सहाचा वर्ग करू, बरोबर ना. दोनशे छप्पन्न सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न आणि एक पॉईंट सहाचा वर्ग दोन पॉईंट छप्पन्न असं आपण म्हणू, आणि गुणिले एकोणपन्नासचा वर्गमूळ सात. आता या दोघांचा गुणाकार केला, सात चकोम बेचाळीसचे दोन हजार आले चार, सात एके सात आणि चार अकरा, अकरा पॉईंट दोन म्हणजेच अकरा पॉईंट दोन आपल्याकडे त्रिज्या आली. मग व्यास बरोबर किती आला, दोन गुणिले त्रिज्या, दोन गुणिले त्रिज्या किती अकरा पॉईंट दोन, अकरा पॉईंट दोनच्या दुप्पट दोन बावीस पॉईंट चार सेंटीमीटर आपल्याकडे आलं. तर असा आपल्याला हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. एकदम सोपा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्या, पुढचा प्रश्न आपण बघू. यातला बघा तिसरा प्रश्न आपल्याकडे आहे. अं, बघा मोठा प्रश्न दिसतो आपल्याकडे तिसरा, थोडासा आकडे मोठे दिसतात बघा. वर्तुळाचं क्षेत्रफळ तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय, वर्तुळाचे मी इथं फक्त क्षेत्रफळ लिहितो. क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे एक दोन चार सात चार. क्षेत्रफळाचं सूत्र पाय आर वर्ग बरोबर एक दोन चार सात चार. आता पायाची किंमत बावीस छेद सात गुणिले आर वर्ग आपल्या जाग्यावर बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर आपल्या जागेवर. आता हे बावीस छेद सात आहे, पलीकडे न्यायचे, मला आर ची किंमत काढायची म्हणून या सगळ्यांना पलीकडे नेणं गरजेचं आहे. मग आर वर्ग आपल्या जागेवर बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर आपल्या जागेवर गुणिले सात भागिले वर गेला गुणिले बावीस वर येत आले खाली. आता बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर ला बावीस ने भाग लावा, बघा बावीस ने भाग लावा बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर ला, बघा बावीस पंचे एकशे दहा बरोबर. आता एकशे चोवीस मधून एकशे दहा गेले, चारातून शून्य गेले चार, दोनातून एक गेला एक, वरून आले सात. आता बावीसच्या पाड्यामध्ये बघा बावीस सक एकशे बत्तीस, बावीस सक आपल्याकडे किती आले एकशे बत्तीस आले.
बरोबर, बावीस एक एकशे बत्तीस, सातातून दोन गेले पाच, चारातून तीन गेला एक आणि वरून आले आपल्याकडे चार. बावीस सात ते आपल्याकडे आलं एकशे चोपन्न, म्हणजे एकंदरीत माझ्याकडे काय आलं बाबा या ठिकाणी पाचशे सदुसष्ट गुणिले पाचशे सदुसष्ट आलं. म्हणजे बावीसने जर भाग लावला तर पाचशे सदुसष्ट आलं आणि गुणिले सात. आता या पाचशे सदुसष्टला साताने भाग जाऊ शकतो, बघा लावून बघा, गेला तर बरं आहे. साताने भाग लावला, साती आठी छप्पन्न, बरोबर, शून्य शून्य वरून आले सात आणि सात एक सात म्हणजे एक्क्याऐंशी. इथं तुम्ही लिहू शकता एक्क्याऐंशी गुणिले सात आणि हे गुणिले सात, बरोबर. आता माझ्याकडे काय येईल बघा, आर वर्ग बरोबर एक्क्याऐंशी गुणिले सात गुणिले सात एकोणपन्नास. मग तुम्ही लिहू शकताय आर वर्ग बरोबर एक्क्याऐंशी गुणिले एकोणपन्नास. आता आर बरोबर किती, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ आणि एकोणपन्नासचं वर्गमूळ सात, नवा सात त्रेसष्ट, आर बरोबर त्रेसष्ट सेमी. आर त्रेसष्ट म्हणजे त्रिज्या त्रेसष्ट, आपल्याला व्यास विचारलाय, मग व्यास बरोबर किती, दोन गुणिले त्रिज्या, दोन गुणिले त्रिज्या आपल्याकडे आहे त्रेसष्ट आणि त्रेसष्टच्या डबल किती झाले एकशे सव्वीस, इथे लिहायचं एकशे सव्वीस सेंटीमीटर. तर असं आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. तर सोपा प्रश्न मित्रांनो, वर्तुळांचे क्षेत्रफळ दिले तर व्यास अशा प्रकारे काढता येईल. आता पुढचे दोन प्रश्न आहेत तर ते बघूयात, म्हणजे आपलं हे प्रकरण सुद्धा संपेल आणि हा सराव संच सुद्धा होऊन जाईल. बघा पुढच्या प्रश्नांमध्ये काय, इथे काय दिले, एका वर्तुळाकार बागेचा व्यास बेचाळीस मीटर आहे, त्या बागेभोवती, आता ही बाग जी आहे या बागेचा जो हा व्यास आहे हा व्यास बेचाळीस आणि त्या बागेच्या भोवती ही जी बाग आहे या बागेच्या भोवती तीन पॉईंट पाच मीटर रुंदीचा एक रस्ता आहे. म्हणजे हा जो एवढा रस्ता आहे तो तीन पॉईंट पाच मीटर रुंदीचा रस्ता आहे. ठीक आहे, आता इथं व्यास जर का बेचाळीस त्रिज्या झाली तुमच्याकडे एकवीस सेंटीमीटर, बरोबर. मग आता काय करायचं आपल्याला त्या रस्त्याचे क्षेत्रफळ, मग आपण काय करू या ठिकाणी या लहान वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू आणि मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू, दोघांची वजाबाकी केली की रस्त्याचं क्षेत्रफळ आपल्याला येईल. आता एक एक लक्षात घ्या, लहान वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा जो व्यास आहे तो व्यास आपल्याला दिलेला आहे या ठिकाणी. लहान वर्तुळाचा म्हणजे बागेचा जो व्यास आहे, वर्तुळाकार बागेचा व्यास, तो आपल्याकडे दिला बेचाळीस मीटर. मग आपल्याकडे त्रिज्या काय झाली, लहान वर्तुळाची त्रिज्या, लहान वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची त्रिज्या या आकृतीमध्ये जर तुम्ही बघितलं तर लहान वर्तुळाची त्रिज्या जी आहे, व्यास जो आहे तो त्रिज्याच्या दुप्पट असतो आणि त्रिज्या व्यासाच्या निम्मी एकवीस मीटर झाली, बरोबर. आता लहान वर्तुळाची त्रिज्या झाली, आपण काय करू आता लहान वर्तुळाचे क्षेत्रफळ आपण काढू. लहान वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणून आपण काय करू, लहान वर्तुळाचे क्षेत्रफळ, लहान वर्तुळाचे वर्तुळाचे क्षेत्रफळ, त्या क्षेत्रफळाला आपण काय करू ए वन म्हणू, बरोबर. आता हे ए वन म्हणजे क्षेत्रफळ बरोबर काय बाबा, पाय आर चा वर्ग, पायाची किंमत बावीस चे सात गुणिले आर चा वर्ग, आर एकवीस आहे, एकवीस चा वर्ग म्हणजे एकवीस गुणिले एकवीस झाला. आता सात एके सात, सात त्रिक एकवीस, बावीस त्रिक झाले सहासष्ट, सहासष्ट गुणिले आपण एकवीस करू, बावीस त्रिक सहासष्ट, सहासष्ट गुणिले एकवीस, बघा सहासष्ट एके सहासष्ट हातच्याला आले सहा, सहासष्ट दोन एकशे बत्तीस आणि सहा एकशे अडतीस, एकशे अडतीस ते चौ सेमी या ठिकाणी चौरस मीटर. हे काय झालं? बागेचे क्षेत्रफळ. वर्तुळा या लहान वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजे वर्तुळाकार बागेचे क्षेत्रफळ ए वन. आता आपण काय करू, मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे रस्ता पकडला तुम्ही, रस्ता आणि बाग पकडून जे काही मोठ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचं ते काढू. आता मोठ्या वर्तुळाची त्रिज्या काय असणार आहे? मोठ्या वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची जी त्रिज्या आहे, त्रिज्या ती त्रिज्या काय असणार आहे बघा, लहान वर्तुळाची त्रिज्या एकवीस मीटर आहे, अधिक ही तीन पॉईंट पाच, हे जे हा जो रस्ता आहे रस्त्याची रुंदी तीन पॉईंट पाच अधिक तीन पॉईंट पाच मीटर करा. बघा तीन पॉईंट पाच आणि एकवीस किती झाले बाबा, एकवीस नंतर बावीस तेवीस चोवीस, चोवीस पॉईंट पाच मीटर झाले. ओके, मग आता आपण काय करू, मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू. मग इथं लिहायचं मोठ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ, मोठ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ, या क्षेत्रफळाला आपण काय म्हणू बाबा, ए टू. ते सूत्र आपल्याकडे आहे पाय आर चा वर्ग. आता पायची किंमत बावीस छेद सात आणि आर चा वर्ग, आर ची किंमत किती चोवीस पॉईंट पाच आहे. मग इथं लिहायचं बाबा चोवीस पॉईंट पाच गुणिले चोवीस पॉईंट पाच. आता साताने चोवीस पॉईंटला पाच, चोवीस पॉईंट पाच ला भाग जाऊ शकतो. सात एके सात, सात त्रिक एकवीस, बरोबर, सात त्रिक एकवीस झाले आणि पॉईंट देऊन साता पाचा पस्तीस, तीन पॉईंट पाच. बावीस गुणिले तीन पॉईंट पाच हा गुणाकार करा. तीन पॉईंट पाच ला बावीस ने गुणा, बावीस पंचे एकशे दहाचे शून्य हातच्याला आला आपल्याकडे अं, अकरा, बावीस त्रिक सहासष्ट आणि अकरा सत्याहत्तर, सत्याहत्तर पॉईंट शून्य म्हणजे सत्याहत्तर आलं. या दोघांचा गुणाकार सत्याहत्तर म्हणजे मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण ए टू काढतोय. ए टू बरोबर सत्याहत्तर गुणिले चोवीस पॉईंट पाच. आता या दोघांचा गुणाकार करा, चोवीस पॉईंट पाच गुणिले सत्याहत्तर. बघा साता पाचा पस्तीसचे पाच हातच्याला आले तीन, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस तीस एकतीसचा एक हातच्याला आले तीन, सात दोन्ही चौदा, पंधरा सोळा सतरा, सतराशे पंधरा या ठिकाणी माझ्याकडं उत्तर आलंय. एक शून्य घेतला या ठिकाणी. परत साता पाचा पस्तीसचे पाच हातच्याला आला तीन, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस तीस एकतीसचा एक आपल्याला हातच्याला आला तीन आणि सात दोन सात दोन्ही चौदा, पंधरा सोळा सतरा, ठीक आहे, तेच आलं. पाच सहा आठ सात आणि एक झाले आठ आणि इथं आला एक, एक घर सोडून पॉईंट, अठराशे शहाऐंशी पॉईंट पाच किती आलं बाबा, अठराशे शहाऐंशी, अठराशे शहाऐंशी पॉईंट पाच चौसेमी चौरस मीटर, चौ मीटर, चौरस मीटर या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता काय होईल बाबा, हे आपल्याकडं या ठिकाणी मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि हे लहान वर्तुळाचं क्षेत्रफळ. आपल्याला काय करायचंय, आपल्याला काढायचं आहे रस्त्याचे क्षेत्रफळ.
रस्त्याचे क्षेत्रफळ, रस्त्याचे क्षेत्रफळ म्हणजे काय करायचं, मोठ्या वर्तुळाच्या क्षेत्रफळातून लहान वर्तुळाचं क्षेत्रफळ वजा करायचं, म्हणजे ए टू मधून ए वन वजा. त्या मोठ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ त्याच्यातून लहान वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण वजा करायचंय. मोठ्याचं क्षेत्रफळ अठराशे शहाऐंशी पॉईंट पाच वजा तेराशे शहाऐंशी, अठराशे शहाऐंशी मधून तेराशे शहाऐंशी गेले पाचशे उरले, अठराशेतून पाचशे तेराशे गेले पाचशे पॉईंट पाच चौरस मीटर. हे झालं माझं उत्तर. तर असं आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. तर हा झाला आपला तिसरा प्रश्न. आता यानंतर चौथा प्रश्न आहे तो बघू. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यस, तर बघा मित्रांनो, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपल्याकडे येतो, सोपा आहे. इथं काय दिलंय, एका वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी सेमी आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. आता वर्तुळाचा परिघ, वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय असतं, दोन पाय आर, एवढं लक्षात घ्या. आता परिघ आपल्याकडे किती दिलाय बाबा, अठ्ठ्याऐंशी, किंवा बाबा इथं आपल्याला परिघ दिलाय अठ्ठ्याऐंशी सेमी दिलाय. चला इथं आपण लिहू वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी सेमी आणि परिघाचं सूत्र असतं दोन पाय आर बरोबर आपल्याकडे अठ्ठ्याऐंशी असं समजा. दोन गुणिले पायाची किंमत बावीसशे सात आपण घेऊ, बावीसशे सात गुणिले आर आपल्या जागेवर बरोबर अठ्ठ्याऐंशी. बावीस गुणिले दोन झाले चव्वेचाळीस भागिले सात गुणिले आर बरोबर अठ्ठ्याऐंशी. मला वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं. क्षेत्रफळ काढण्याच्या अगोदर जर त्रिज्या मिळाली तर मला क्षेत्रफळ काढणं सोपं आहे. आता मी काय करतो, त्रिज्या म्हणजे आर इथंच ठेवतो, अठ्ठ्याऐंशी आपल्या जागेवर गुणिले सात खाली आहे तिकडे गेले वर आणि चव्वेचाळीस वर आहे तिथे आले खाली, म्हणजे सात भागिले त्याचे गुणिले झाले चव्वेचाळीस गुणिले त्याचे भागिले. आता चव्वेचाळीस एके चव्वेचाळीस, चव्वेचाळीस गुणे अठ्ठ्याऐंशी म्हणजे आर बरोबर किती, बे साती चौदा सेमी. आर म्हणजे वर्तुळाची त्रिज्या जी आहे ना ती चौदा सेमी आली. मग आता वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू, सूत्र सोपं आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय बाबा, पाय आर वर्ग आपल्याला माहिती आहे. पायची किंमत बावीसशे सात गुणिले आर चा वर्ग, आर ची किंमत चौदा आहे म्हणून चौदाचा वर्ग म्हणजे चौदा गुणिले चौदा, सात एके सात, सात दुने चौदा, बावीस दुने चव्वेचाळीस गुणिले आपल्याकडे आलं चौदा, चौदा चौक छप्पन्नचे सहा, आजच्याला आले पाच बरोबर, परत चौदा चौक छप्पन्न आणि पाच झाले एकसष्ट, सहाशे सोळा चौरस सेमी, चौ सेमी. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. वर्तुळाचा परिघ दिला असता वर्तुळाचा व्यास आपण अशा सॉरी वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण अशा प्रकारे काढू शकतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. आज आपला हा सराव संच संपलेला आहे पंधरा पॉईंट सहा आणि पंधरावं प्रकरण सुद्धा झालेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपण आपल्या सॉरी सोळावं प्रकरण पंधरावं प्रकरण होत आहे, एकदा चेक करू बाबा पंधरावं का सोळावं प्रकरण आहे.
तर आता हे प्रकरण आपलं झालेलं आहे. पुढ पंधरा पॉईंट एक झाला म्हणजे पंधरावं प्रकरण झालं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सोळावं प्रकरण, सोळा आणि सतरावं जे प्रकरण आहे, दोनच प्रकरण बाकी आहे, तर ती आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये बघून घेऊयात. तर पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तुम्हाला आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.